अरे बाबा, आम्ही खोटा बोलत असाल तर तुम्ही जा ना, पहा ना रस्त्यानं. त्या ठिकाणी रस्ते आहेत, घरांपुढं पाणी, गुडघ्यावडे पाणी आहेत. अनेक जण आमच्या ऊसांना तुडी आल्यात, ऊस तोडता येत नाही. कारखान्यातले सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारी घ्यायला पाहिजे त्या ठिकाणी, ती सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी.
डोक्यावर वजे व्हायला लागत यात का इलच राहून घेऊ. तुम्हाला जर तसं काय वाटत असलं तर मी इकडे राहायला सुद्धा कबूल आहे. हा, कारण माझ्या मागं कोणीच नाही बघायला. नवरा गेला मरून, एक पोर आहे ते लुटाला मुताळ. हा, तेव्हा मला माझ्या मागं कोणीच नाही आहे. तर कोणाला बघता येत असलं तर बघा, नाही तर जाऊ द्या, थांबून घेते मी इकडं. घराला एवढे मोठ्या.
बिकट झाली. आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा राहिली नाही. आमचं एवढं ते पाणी दूषित झाले. आम्हाला प्यायला सुद्धा विकत पाणी घ्यायला लागतं. आमच्या आमच्या शेजारी पाजारी एवढी आमची परिस्थिती नाही आहे का आम्हाला विकत पाणी घेऊन प्यायची बारी आली आज आम्हाला. आणि आम्हाला म, एवढं पाणी आहे घरामध्ये, एवढं पाणी आहे खालून पूर्ण खाली गारवा आहे. आम्ही खाली जर झोपलं तर खालून गार लागतंय, व वरून आम्ही पांघरणं तरी किती घेणार, असं झालं ना आमचं. आम्हाला आम्हाला अशी परिस्थिती झाली का आमच्या ऊसांमधून पाणी झाले, आमच्या साऱ्या घराभोवतानी पाणी चालू आहे, घरात सुद्धा निधू आलाय पाण्याचा.
माझं वीस एकर क्षेत्र डायरेक्ट पूर्ण डॅमेज अख्खं, जायला चारा सुद्धा राहिलं नाही. माझं चौदा आहे. आम्ही काय करायचं, कोणाकडे जायचं? पाणी ने ना, पण दोन महिने टेस्टिंग राहते अशी काहीतरी नियम आहे ना त्याला. त्यांना त्यांचं करायचं आहे, आमचं वाटोळं झालं ना इकडे.
व्यवस्थित झालेलं नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रशासन किती म्हणत असेल परंतु अतिशय निकृष्ट आणि घाणेरड्या पद्धतीचं काम या प्रशासनाने या कॅनलचं केलेलं आहे. चांगल्या प्रकारची काळी माती या कॅनलमध्ये अजिबात कुठल्या प्रकारची वापरलेली नाही. टेस्टिंगच्या नावाखाली मगाशी आदरणीय मीनाथ पांडे साहेबांनी सांगितलं का टेस्टिंगचा अर्थ असा दोन दोन अडीच अडीच महिने होऊ शकत नाही. आमच्या सबंध तालुक्यातील शेतकऱ्यांचा पाणी खाली नेण्यासाठी कुठल्याही प्रकारचा विरोध नाहीये, परंतु त्याग आम्ही करायचा, जमिनी आम्ही द्यायच्या, वरून सर्व पाण्यामध्येच आम्ही राहायचं, आमचं आरोग्य धोक्यामध्ये घालायचं, हा कुठल्या प्रकारचा न्याय? मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांना विनंती करतो का तुम्ही जसे तुमच्या तालुक्याची लोकांची जशी तुम्ही दयामाया तुम्हाला येते तशी या अकोले तालुक्यातील शेतकरी मायबाप जनतेची तुम्हाला दयामाया काय येईना? कारण दोन अडीच महिन्यापासून हा पाणी आमच्या सर्व संबंध लोकांच्या डोक्यावरून पाणी जात आहे.
तुम्हाला मला हे सांगायचं आहे की ज्यावेळेस सरकारनं अधिग्रहण केलं त्याला विशिष्ट दोनशे फुटाचं अधिग्रहण आहे, परंतु आज जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ते पाचशे फुटाच्या पुढं दीड किलोमीटरपर्यंत आहे, त्यांना सरकारनं एक कवडी सुद्धा दिलेली नाही. म्हणून त्या शेतकऱ्यांची नुकसानीची नुकसानीचे पंचनामे झाले पाहिजे. मगाशी माझी एक महिला म्हणाली की अक्षरशः शेजारी ज्या विहिरी आहे त्या विहिरींमध्ये या कॅनलचं खराब पाणी विहिरींमध्ये जाऊन ते पाणी आम्हाला प्यावं लागतंय आणि आमच्या घरातील सगळे कुटुंब, सगळे लहान मुलं, म्हातारे माणसं हे आजारी पडले.
परंतु ते काही संपतजी आज झालेलं नाहीये. आज आपण बघतोय प्रत्येक नेता जिल्ह्यातला उठतोय आणि पाणी घेऊन जायच्या मागे लागलेला आहे. आमचं पाणी द्यायला विरोध नाही हापसे साहेब. आज तुम्ही बघताय धरण नदीनेही पाणी चालू आहे, कालव्यानेही पाणी चालू आहे. भंडारदऱ्याच्या जर वरच्या परिसरात तुम्ही बघितलं, काठाच्या कोणत्याच गावाला आज पाणी प्यायला नाहीये तिथं. आजच डिसेंबरचा महिना अजून गेला नाही, आजच आम्हाला दुष्काळाला सामोरे जावं लागणार आहे. पुढच्या पाच सहा महिन्यात करायचं काय? आधीच शेतकऱ्यांची अवकाळी पावसामुळे नुकसान होऊ राहिली आहे. हे काही जे सरकार आहे यांचे धोरणं नीट नाही आहेत. गटकीत पांडे साहेब म्हणता इथेनॉल तुम्ही बंद करा, परत म्हणता इथेनॉल बंदी चालू करा, निर्यात कांद्यावरची, अनेक प्रकारे हे सरकार जे काय धोरणं घेत आहे संपतजी, हे शेतकऱ्याला अडचणीत आणायचं धोरण आहेत. हापसे साहेब, आज आमची एवढीच विनंती आहे, आम्हाला काय इथं देशद्रोहाचं कोणतंच काम करायचं नाही, आम्ही इथं काय कालवे फोडायला आलेलो नाहीये, परंतु जे काय आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे ती नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. आमच्या शेतकऱ्याच्या घराघरामध्ये पाणी गेलेलं आहे, त्याला तडे पडलेत. जे काय चुकीच्या पद्धतीने जे काय हा कालवा बनत होता, ब्लास्टिंग झाली, त्यावेळेस देखील तडे गेले होते आमच्या शेतकऱ्यांच्या. आता तिथल्या आजींनी सांगितलं, आज त्यांच्या घरामागं त्यांचा मुलगा आहे, पती नाहीये, तरी ती देखील महिला शेती करते, परंतु आज तिच्या वावरामध्ये पाणी तुंबलंय. आज तुम्हाला हापसे साहेब माहिती आहे, शेतामध्ये जास्त पाणी झालं, सॉइलची फर्टिलिटी कमी होऊन जाते. पुढच्या वर्षी आम्हाला तिथं पिकही घेता येणार नाही. अशी परिस्थिती जर ह्या जिल्ह्यातले नेते मंडळी जर पांडे साहेब आपल्यावर करणार असतील तर आपले नेते मंडळी झोपलेत काय? तुम्ही कशाला सामील झाले या सरकारमध्ये? आणि तुम्ही जर त्यांच्या आवाजाखाली जर असं कावरासारखं डरपोकासारखं जर तुम्ही वागणार असाल तर हा तालुका तुम्हाला सोडणार नाही. मी त्यांना एक इशारा देऊ इच्छितो. त्यामुळे हापसे साहेब, मला तुम्हाला विनंती करून सांगायचंय का तुम्ही आम्हाला एक तारीख द्या, हे पाणी कधी बंद होणार आहे, लाईनिंगचं काम कधी चालू होणार आहे आणि आजच बंद झालं पाहिजे. आणि जी काही नुकसान आमच्या शेतकऱ्यांची झाली आहे, जी काही नुकसान आमच्या शेतकऱ्यांची झाली आहे, तुम्ही आम्हाला त्याचा पुरेपूर मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे, ही आमची विनंती आहे. धन्यवाद.